तर नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season सहाचा ग्रँड प्रीमियर झाला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सर्व कंटेस्टंटचे नावे सांगणार आहे. त्याआधी व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून ठेवा डेली Bigg Boss Marathi अपडेटसाठी. तर मित्रांनो, जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्या कंटेस्टंटचं नाव आहे दीपाली सय्यद. तर मित्रांनो, दुसऱ्या कंटेस्टंटचं नाव आहे सागर करांडे. तर मित्रांनो, सचिन कुमावत हे आपले तिसरे कंटेस्टंट राहणार आहेत आणि चौथ्या कंटेस्टंटचं नाव आहे सोनाली राऊत. तर पाचव्या कंटेस्टंटचं नाव आहे तन्वी कोलते. तर मित्रांनो, इथं सहाव्या कंटेस्टंटचं जे नाव आहे ते म्हणजे आयुष संजीव. तर मित्रांनो, इथं सातव्या कंटेस्टंटचं नाव आहे करण सोनावणे. यांना तुम्ही ओळखतच असाल, कारण खूप मोठे कॉमेडी इन्फ्लुएन्सर आहेत. तर मित्रांनो, आठव्या कंटेस्टंटचं नाव आहे प्रभू शेळके. तर मित्रांनो, इथंच नवव्या कंटेस्टंटचं नाव आहे प्राजक्ता शुक्रे. तर मित्रांनो, इथंच दहाव्या कंटेस्टंटचं नाव आहे रुचिता जामदार. तर मित्रांनो, अनुश्री माने ही आपली अकरावी कंटेस्टंट राहणार आहे. त्याचमध्ये राकेश बापट हे आपले बारावे कंटेस्टंट आहेत. तर तेरावे कंटेस्टंट म्हणजे रोशन भजनकर. यांना पण खूप जण ओळखत असेल, यांचा व्लॉगचा कंटेंट असा काहीतरी आहे. मग चौदावे कंटेस्टंट म्हणजे दिव्या शिंदे आहेत. आणि मित्रांनो, पंधरावे कंटेस्टंट होणार आहे आपली राधा पाटील मुंबईकर. हो, तर मित्रांनो, राधा पाटील मुंबईकरची खूप जण वाट पाहत होते, म्हणजे जास्त जण करून, तर त्यांची इच्छा पूर्ण झाली आणि राधा पाटील मुंबईकर जे नाही का घरामध्ये एंटर झालेली आहे. तर मित्रांनो, जे नाही का सोळाव्या कंटेस्टंटचं नाव म्हणजे ओमकार राऊत. तर मित्रांनो, यांना तुम्ही ओळखत असाल. आणि आखरी म्हणजे सतराव्या कंटेस्टंटचं नाव आहे उश विशाल कोटिवयन. म्हणजे तुम्ही यांना अकबर बिरबल या शोमध्ये बिरबलच्या नावाने ओळखत असाल. तुम्हाला चेहरा थोडा थोडा मॅच पण दिसेल. तर मित्रांनो, हे आपले टॉप सेव्हन्टीन कंटेस्टंट राहणार आहेत Bigg Boss Marathi season सहाच्या घरामध्ये एंटर झालेले. तर मित्रांनो, यापैकी तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहात आणि तुमचा कोणता फेव कंटेस्टंट फेवरेट आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत. तर एकदा सबस्क्राईब करून ठेवा.